छानशी अशी आपली ही फ्लेवर्ड मारामारी तयार आहे. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी नक्की कळवा आणि जरूर ट्राय करा. आता टेस्ट करून बघूयात आपण जरा. गॅस बंद करते मी. Now this is tasting time. मारामारी मस्त तुफान झाली आहे. <laughs> तर नक्कीच ट्राय करा ही मारामारीची रेसिपी. चला भेटूयात लवकरच. आता तोंडाला पाणी सुटलं ते एक घास खाल्ल्यानंतर आता वाटतं की चला आता पटापटा खाऊनच घेऊया. चला भेटू लवकरच छानशा अशा रेसिपीसह, वेगवेगळ्या ब्लॉगसह. Bye bye for now. त्या मॅगी मसाल्याचा वास आणि बाकीचं कॉम्बिनेशन काय भन्नाट लागतंय. Wow, super class.